नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा तीव्र विरोध. सांगलीत चक्काजाम आंदोलनाने वाहतूक ठप्प. सांगली, दिनांक 1 जुलै. नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग प्रकल्पाच्या विरोधात आज महाराष्ट्रातील 12 जिल्ह्यातील बाधित शेतकऱ्यांनी राज्यव्यापी चक्काजाम आंदोलन छेडले. याच पार्श्वभूमीवर सांगली जिल्ह्यातील अंकली या ठिकाणी नागपूर रत्नागिरी महामार्गावर शेतकऱ्यांनी प्रचंड पावसातही रस्त्यावर ठिय्या देत जोरदार घोषणाबाजी केली. या आंदोलनामुळे महामार्गावरील वाहतूक काही वेळ ठप्प झाली होती. मोठ्या पोलीस बंदोबस्तात आंदोलन शांततेत पार पडले. शेतकऱ्यांनी शक्तीपीठ महामार्ग झाला पाहिजे, शेतकऱ्यांची जमिनी नाही द्यायची अशा घोषणा देत शेतकऱ्यांच्या भूमिकेवर, सरकारच्या भूमिकेवर जोरदार टीका केली. खासदार विशाल पाटील यांचा पाठिंबा. या आंदोलनस्थळी सांगलीचे खासदार विशाल पाटील यांनी भेट देत आंदोलक शेतकऱ्याशी संवाद साधला. त्यांनी आंदोलनास पाठिंबा देत सरकारने शेतकऱ्यांच्या भावना गांभीर्याने घ्याव्यात, अन्यथा जनतेचा उद्रेक अटळ असल्याचे स्पष्ट केले. प्रकल्पाविरोधात शेतकऱ्यांचे मुद्दे: जबरदस्तीने जमिनी अधिग्रहित करणे, मोबदल्याच्या दरात अन्याय, पर्यायी रस्त्याचे अपारदर्शक नियोजन, लोकप्रतिनिधीशी न होणारा संवाद. शेतकरी नेत्यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की आमची शेतीचं आमचं जीवन आहे. या महामार्गामुळे आमचं सर्वस्व हिरावलं जाणार आहे. आम्हाला विकास नको, न्याय हवा. आंदोलनानंतरचा इशारा: शासनाने जर लवकरच समाधानकारक तोडगा काढून संवाद साधला नाही तर हे आंदोलन आणखीन तीव्र करण्याचा इशाराही आंदोलक शेतकऱ्यांनी दिला.